नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाडक्या Dream Job चॅनलवर. मित्रांनो, आरोग्य विभागाचा निकाल लागलेला आहे. कोणकोणत्या पदाचे निकाल लागलेले व तुम्ही हे निकाल कशा प्रकारे बघू शकता ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवर येणाऱ्या सर्व अपडेट आपल्याला सर्वात आधी पोहोचतील. व मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत झालेल्या सर्व गट क आणि ड संवर्गातील पदांचे निकाल आज संपूर्णतः लागलेले आहे मित्रांनो. त्याआधी त्यामध्ये तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरलेला आहे व तुमचे सिलेक्शन झालेले आहे का, तुम्हाला मार्क पडलेले आहे त्यानुसार, तर तुम्ही आपल्या टेलिग्रामवर जाऊन चेक करू शकता मित्रांनो. जेवढे पण निकाल लागलेले आहे त्या सर्व निकाल या ठिकाणी टाकण्यात आलेले आहे मित्रांनो, ग्रुप डीसाठी. व मित्रांनो, त्यानंतर या ठिकाणी बघू शकता की टेलिफोन ऑपरेटर, तुम्ही ज्या जिल्ह्यात टेलिफोन ऑपरेटरला फॉर्म भरलेला आहे त्या सर्व जिल्ह्यांच्या निवड याद्या लागलेल्या आहे मित्रांनो. व ज्या जिल्ह्याच्या लागल्या नसतील त्या रिझल्ट लागल्यानंतर आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात येईल, त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. व मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तसेच कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा लिंक आहे, त्यावर क्लिक करून सुद्धा आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. व मित्रांनो, जी PDF आपल्या चॅनलवर टाकण्यात आलेली नाही, त्याचा रिझल्ट लागला असेल, हे चेक करण्यासाठी तुम्ही या चॅनलवर दिलेल्या लिंकवर सुद्धा क्लिक करू शकता. त्या लिंकवर क्लिक करून वेबसाईट ओपन होईल आरोग्य विभागाची ऑफिशियल वेबसाईट, त्यावर जाऊन तुम्ही त्या जिल्ह्याची PDF download करून चेक करू शकता. मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काहीही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता किंवा आपल्या टेलिग्राम ॲडमिन या IDवर मेसेज करून तुम्ही तुमची प्रॉब्लेम सांगू शकता. तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन या ठिकाणी भेटेल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तयारी करत असाल तर तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रश्नपत्रिका. मागच्या झालेल्या प्रश्नपत्रिका वाचणे खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी भारती प्रकाशन पुणे यांची 40,000 जम्बो हे पुस्तक नवीन आवृत्ती प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, हे केवळ साधे बुक नाही तर स्मार्ट बुक आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला 400 प्लस टॉपिक वाईज व्हिडिओज आहेत, 200 प्लस टॉपिक वाईज टेस्ट आहेत आणि मित्रांनो 100 प्लस सराव टेस्ट आहे. रँकसह 1500 प्लस स्मार्ट QR code या पुस्तकामध्ये दिलेले आहे मित्रांनो. त्यामध्ये तुम्ही हे सगळे सोडू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हे पुस्तक घ्यायचं असेल तर जवळच्या बुक स्टोअरवर जाऊन त्यांना फक्त जम्बो म्हणा, लगेच तुम्हाला ते हे पुस्तक काढून देतील.